नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
58 उमेदवारांच्या भवितव्याचा उद्या होणार फैसला. सकाळी 8 पासून सुरू होणार मतमोजणी. नागरिकांमध्ये उत्कंठा शिगेला. मतमोजणीसाठी प्रशासन यंत्रणा सज्ज. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघातील 58 उमेदवारांच्या भवितव्याचा उद्या दिनांक 23 नोव्हेंबर रोजी फैसला होणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात नेमून दिलेल्या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघात दुरंगी तर काही ठिकाणी झालेल्या तिरंगी लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले असून नागरिकांमध्ये या संदर्भात उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी या 4 विधानसभा मतदारसंघात 58 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांच्या भवितव्याचा फैसला उद्या होणार आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे आणि महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यामध्ये काट्याची टक्कर झाली. त्यामुळे परभणी विधानसभेत कोण बाजी मारतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांची लढत महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्याशी झाली. वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे हे निवडणूक रिंगणात आहेत. हे कोणत्या उमेदवाराची मते खातात यावर निकालाचं भवितव्य अवलंबून आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांची थेट लढत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विशाल कदम यांच्यासोबत झाली. माजी आमदार सीताराम घनदाट हे निवडणूक रिंगणात असले तरी त्यांचा फारसा प्रभाव निवडणुकीत दिसून आलेला नाही. त्यामुळे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातही दुरंगी झालेल्या लढतीकडे सर्वांचे लक्ष आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर हे निवडणूक रिंगणात आहेत. विद्यमान आमदार राजेश विटेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक रिंगणात आहेत. त्याचबरोबर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, सईद खान हे अपक्ष उमेदवार तर माधवराव फड हे देखील अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये कोण विजयाची बाजी मारतो याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. एकूणच दुपारपर्यंत विधानसभा निवडणुकीतील विजयाचं चित्र हे स्पष्ट होणार आहे.
परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघासाठी उद्या दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र जिंतूर या ठिकाणी, परभणीतील कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी, गंगाखेड येथील संत जनाबाई महाविद्यालय कोदरी रोड गंगाखेड या ठिकाणी, तर पाथरी येथील मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र पाथरी या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात EVM मतमोजणीसाठी 14 टेबल सज्ज ठेवण्यात आले असून जिंतूर येथे मतमोजणीसाठी 32 फेऱ्या, परभणी येथे 25, गंगाखेड येथे 31 आणि पाथरी येथे 30 फेऱ्या होतील. मतमोजणी प्रक्रिया ही सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. मात्र या सर्व मतमोजणी प्रतिनिधी आणि उमेदवारांना सकाळी 7 वाजता हजर राहण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. अंदाजे सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार आहे. सर्वप्रथम पोस्टल बॅलेट पेपरची मोजणी होणार आहे. त्यानंतर साधारणतः अर्ध्या तासानं EVMबाबत मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. एकूणच उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाची यंत्रणा हे सज्ज झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.